राजा शिंदखेडचे लखोजीराव जाधव आणि खंडागळे, काटे, घाडगे, भोसले अशी तिथं सरदारकी करत होते. त्याच्यात शहाजीराव बाबा भोसले ते सुद्धा होते. आणि ती लखोजीराव जाधवांच्या पोटी एक रत्न जन्माला आलतं. त्या रत्नाचं नाव आहे राजमाता जिजाऊ साहेब. तुमची ताकद सांगतो किती तुमची. तुमचं साधं रूप नाही, साक्षात जिजाऊ आहात, सावित्री आहात, रमाई आहात तुम्ही. कमी नाही कशात तुम्ही, अहिल्या आहात. आणि त्यावेळेस त्या 8 वर्षाचं वय होतं ते जिजाबाई साहेबांचं. शहाजी बाबांसंग त्यांचा विवाह झाला होता. त्यावेळेस त्यांना नेहमी वाटायचं, अरे माझ्या मराठ्यांच्या जेव्हा हे शाही राज्य करतात आणि त्याच्या मोबदल्यात माझ्या माय माऊलीच्या आबरूच्या चिंदडे चिंदडे हे लोक करतात, कोण स्वाभिमान कसा जागा होत नाही कुणाचा? माझ्या माय माऊलीचं आबरूचं रक्षण करण्यासाठी कुणाची धमक होत नाही का? माझ्या हिंदू धर्माला वाचवणारा कुणी वाली नाही का? त्या शहाजी बाबांना सतत सतत सांगायच्या, सतत, धनी अहो धनी, नको आपल्याला ही चाकरी, आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करू, स्वतःचं राज्य निर्माण करू. सतत सांगायच्या, सतत. शहाजी बाबा त्यावेळेस सर्वांना जाऊन भेटायचे मराठा सरदारांना, आपल्याला नको ह्यांच्या चाकऱ्या करायला, आपण सगळे मराठे एकत्र येऊ आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण करू, स्वतःचं राज्य निर्माण करू. त्यावेळेस त्यांच्या मनाची दहशत झालते का बाकीच्या सरदारांच्या, ती म्हणायची हा शहाजी डोक्यावर परिणाम झाला ह्याच्या, ह्या तीन शाही.